MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या OBO पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e Books ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
आणि आज आपण MPSC चालता बोलता शोच्या महाराष्ट्र दौऱ्यातील शोमध्ये आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यात. आणि बुलढाणातील सध्या आपण दोडियाज या अभ्यासिकेमध्ये आहोत आणि इथे आपले सर्व मित्र जमले आहेत. तर आता आपण कुठलाही विलंब न करता थेट आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. परंतु आपल्या स्पर्धेला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना आपल्या स्पर्धेचे काही नियम सांगू इच्छितो. नियम असे आहेत की पहिला प्रश्न मी जो तुम्हाला विचारणार तो सामूहिक प्रश्न राहील. म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा आणि उत्तर द्यायचं. ठीक आहे. जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर मिळालं तर त्या विद्यार्थ्याला दुसरा आणि त्यानंतर आपण तिसरा प्रश्न विचारू आणि तीनही प्रश्नाची अचूक उत्तर आपल्याला मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या स्पेशली IBPSच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं, महाराष्ट्रभर अवेलेबल असणारं आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे. तर सर्वांना नियम लक्षात आलेत? चालू करायचा शो. सर थोडं पुढे येऊन जा या साईडला. जर तुम्हाला जर उत्तर आलं तर कसं तिकडे मला येता नाही, पण तुम्हाला इथे येता येते. चला तर सर्वांसाठी पुन्हा पहिला प्रश्न मला सांगा, राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात? राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात?
250.
नाही, याचं उत्तर 250 नाही आहे. इकडे येते कोणाला? भारतातून राज्यसभेवर किती सदस्य निवडून दिले जातात? 238 उत्तर अगदी बरोबर आहे सरांचं. सरांसाठी जोरदार टाळू द्या. या सर पुढे या, या इकडे. तर बघा मित्रांनो, मी MPSC मध्ये तुम्ही चालता बोलता म्हणायचं. ठीक आहे. MPSC जोरात पण आवाज थोडा जल्लोष दिसू द्या विदर्भातल्या मुलांचा, बुलढाण्यातला उत्साह वाढा थोडा. MPSC MPSC MPSC. चला तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर हवामान कसे असते? सह्याद्रीच्या थंड आणि थंड सोबत अजून एक शब्द पाहिजे आपल्याला.
थंड हवामान. निमसदारित.
नाही, हवामान सांगा सर.
थंड व कोरडे.
नाही सर, थंड व कोरडे असं याचं उत्तर नाही आहे. इकडे इकडे कोणाला? या साईडला. तर मित्रांनो इकडे सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. थंड व आर्द्र असं या प्रश्नाचं उत्तर होतं. हो सर, या पुढे या सर. आपलं ना या ना, या ना असे.
कशाचा अभ्यास करता सर?
MPSC.
Sir MPSCचा अभ्यास करता. आणि सर आपलं नाव?
विकास पवार.
विकास पवार. सर मला सांगा, आपल्या बुलढाणा जिल्ह्याची विशेषता काय आहे? बुलढाणा जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण प्रेक्षकांना माहीत पडू द्या आपल्या जिल्ह्याविषयी.
बुलढाणा जिल्हा सिंदखेड राजासाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आपल्या अजिंठा वेरूळ लेण्या या बुलढाण्यात येत नाही, पण जवळ येतात.
अजून सर बुलढाणा जिल्ह्यात अजून सुप्रसिद्ध असं काय आहे?
शेगाव संस्थान,
शेगाव संस्थान आहे, अजून लोणार सरोवर.
लोणार सरोवर.
तर इतरही आपले जे विद्यार्थी आपला शो पाहत असतात किंवा जे बुलढाणाकर आहेत तर त्यांनी कृपया बुलढाण्याचे जे वैशिष्ट्य आहे ते आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांना कळू द्या. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका की काय विशेषता आहे आपल्या बुलढाण्याची. तर सरांसाठी आपण पुढील प्रश्न घेऊया. मला सांगा सर, जन औषधी दिवस नुकताच साजरा करण्यात आला, जन औषधी दिवस, तर तो कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? मार्च महिन्यातच साजरा करण्यात आला होता.
22 मार्च.
नाही सर, 22 मार्च नाही. 22 मार्चला काय राहते मित्रांनो, माहिती आहे कोणाला? तर आपला 22 मार्चला आपण जागतिक हवामान दिवस साजरा करतो. तर मला सांगा, जन औषधी दिवस कधी साजरा केला जातो? जन औषधी दिवस इकडे सर, इकडे या साईडला बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे 7 मार्च. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. बघा 7 मार्च हा जो दिवस आहे तो जन औषधी दिवस म्हणून 2019 पासनं साजरा करण्यात येतो. ठीक आहे, तर पुढला प्रश्न, thank you sir, पुन्हा एकदा तुमच्यासाठी संधी आहे चांदीचं नाणं जिंकण्याची. तर बघा सर्वांसाठी पुढील प्रश्न, मला सांगा, जुनी पेन्शन स्कीम लागू करणारे, जुनी पेन्शन स्कीम म्हणजे परत लागू करणारे ईशान्य भारतातील राज्य कोणते? सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. अगदी तत्परतेने सरांनी उत्तर दिले. या सर पुढे या, टाळ्या उद्या मित्रांनो, टाळ्याची कमतरता पडू नका देऊ, थोडा जल्लोष दिसू द्या, उत्साह दिसू द्या. तुम्हा सर्वांना चांदीचं नाणं जिंकण्याची संधी आहे. ठीक आहे, टाळ्यामध्ये कुठेही कंजूसी करू नका. या सर पुढे या. तर सर आपलं नाव, कशाचा अभ्यास करता सर?
शुभम मोहिते. पोलीस भरती.
तर शुभम मोहिते सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली अटक होणारे पहिले भारतीय काँग्रेसी कोण?
राष्ट्रद्रोहाच्या आरोप.
राष्ट्रद्रोहाच्या आरोपात अटक होणारे, ज्यांना येत असेल त्यांनी फक्त हात वर करा, सरांना नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो. ठीक आहे, हात वर करून ठेवा.
राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली तुम्ही प्रश्न विचारता काय डबल एकदा सांगा परत.
राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखालील, ठीक आहे, इतिहासाशी निगडीत प्रश्न आहे, राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखालील अटक होणारे पहिले भारतीय काँग्रेसी कोण?
भारतीय काँग्रेसी.
हा म्हणजे काँग्रेस या पक्षाशी संबंध आहे त्यांचा, किंवा पहिले भारतीय सुद्धा आपण असं म्हणू शकतो.
बदरुद्दीन तय्यबजी.
नाही सर, बदरुद्दीन तय्यबजी असं त्याचं उत्तर नाही आहे. बघा प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, नीट सर्वांनी लक्ष द्या. राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली अटक होणारे पहिले भारतीय कोण? इकडनं एक हात वर दिसतोय, आपण इकडे वळूया मित्रांनो. लोकमान्य टिळक, अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरांचं, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या.
तर सर आपलं नाव?
अनिल विष्णू कराड.
तर अनिल सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं मित्रांनो. अनिल सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तुम्ही थोडं असेच येऊन जा ना, थोडं गर्दी दिसू द्या आपल्या अभ्यासिकेची. बुलढाण्यामध्ये सुद्धा MPSCचा अभ्यास करणारे मुलं आहेत. पुण्याला जायला, संभाजीनगरला जायची आपल्याला गरज नाही. येऊ द्या, येऊ दे, थोडं दिसू द्या, आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन होतं. या मित्रांनो पुढे या थोडं. सर तुम्ही पण येऊन जा ना असे, इकडे गर्दी करा. या ना, या ना आतमध्ये या ना. छोट्या छोट्या गोष्टी फार मॅटर करतात. या या सर, असे येऊन जा ना थोड्या आतमध्ये. बघा सरांना आता आपण दुसरा प्रश्न, कोणत्या मोगल राज्याच्या परवानगीने कोणत्या मोघल राजाच्या परवानगीने सुरतमध्ये ब्रिटिशांनी पहिली फॅक्टरी चालू केली?
शहाजहान.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर अनिल सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नांची अचूक उत्तर दिली आहेत आणि सर आता जाऊन पोहोचले आहेत थेट चांदीच्या नाण्यापर्यंत. तर बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतील का आणि चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी सर दोन्ही हातांनी स्वीकारतील का? तर सरांना आपण तिसरा प्रश्न विचारूया. कशाचा अभ्यास करता सर?
MPS.
MPSCचा अभ्यास करता. सरळ सेवा वगैरे ते एक्झाम वगैरे दिल्या आहेत कोणत्या?
नाही.
Proper MPSC. सरांसाठी पुढचा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा सर, ज्या प्रकारे मिस वर्ल्ड ही एक हे राहते, काय राहते, खेळ राहते, स्पर्धा राहते सॉरी, तर त्याच प्रकारे मिसेस वर्ल्ड ही सुद्धा स्पर्धा आहे. तर मिसेस वर्ल्ड ही जी स्पर्धा आहे मित्रांनो, ती विवाहित महिलांसाठी पहिली सौंदर्य स्पर्धा आहे. तर ती सर कोणत्या सालापासून चालू करण्यात आली?
2012 माहीत नाही.
नाही सर, फक्त हातवर करून ठेवा.
नाही, माहीत नाही सर.
माहिती नाही सर, हरकत नाही सर. इकडे वळूया आपण. येते सर इकडे. 1900 नाही सर, 1966 असायचं उत्तर नाही आहे. नाही तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1984. तर आत्ताच हा जो प्रश्न आहे तो सरळ सेवामध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे. सरळ सेवेच्या एक्झाममध्ये मिस वर्ल्ड, मिस युनिव्हर्स हे आपल्याला बऱ्यापैकी माहीत राहते, पण त्याच प्रकारे मिसेस वर्ल्ड ही सुद्धा स्पर्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, एक मिनिट. सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा एकदा, मला सांगा, महिलांच्या शिक्षणावर बंदी घालणारे जगातील एकमेव देश कोणते? म्हणजे एकमेव देश कोणता सांगा सर. इराण नाही. इकडे सर? अफगाणिस्तान असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. सर पुन्हा एकदा मित्रांनो सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आले आहेत. तर यावेळेस सर चांदीचं नाणं नक्की पटकावतील असं मला वाटतंय. तर बघूया, सरांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे मित्रांनो. करंट अफेअर्सशी रिलेटेड प्रश्न होता. तर पुढील प्रश्न सरांसाठी आपण घेऊया. मला सांगा सर, 1857च्या उठावातील अग्निकल्लोळाची शेवटची ज्वाळा म्हणून सावरकरांनी कोणाबाबत म्हटले? प्रश्न नीट आहे का? 1857च्या उठावातील अग्निकल्लोळाची शेवटची ज्वाला म्हणून सावरकरांनी कोणाबाबत म्हटले?
राणी लक्ष्मीबाई.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्यांची कमतरता पडू देऊ नका. सर पुन्हा एकदा सलग दुसऱ्यांदा सर चांदीच्या नाण्यापर्यंत थेट येऊन पोहोचले आहेत. तर यावेळेस सरांचा थोडा उत्साह वाढवण्यासाठी मित्रांनो एकदा होऊन जाऊ द्या MPSC MPSC MPSC. चला तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. सोपाच प्रश्न विचारू. तर सर तुम्ही मला सांगा सर, एक मिनिट सरांसाठी, सर मला सांगा सर, कोणत्या धातूस फुल्स गोल्ड म्हणजेच डुप्लिकेट सोनं असं आपण म्हणू शकतो आपल्या भाषेत?
पायरेट्स.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. तर सरांनी शेवटी तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलं आहे. तर पुन्हा एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता आपण सरांना विचारून घेऊया की सरांना काय सांगायचं आहे, सरांना कसं वाटतंय विचारून घेऊया आपण. सर
<laughs> काय सर, चांगलं वाटतंय, बाकी काय. आणि असा उपक्रम असा चालू राहू द्या, हे पोरांना एक मोटिवेशन भेटतं.
चांगलं वाटतंय नक्की. सर आपल्या प्रेक्षकांना आणि जमल्या विद्यार्थ्यांना काय सांगाल सर?
काय नाही, अभ्यास, बस अभ्यास करा, त्याला शॉर्टकट नाही अभ्यासाला, म्हणजे सक्सेसला, बस एवढं सांगेन.
नक्कीच मित्रांनो, सक्सेसला अभ्यासाला शॉर्टकट नाही, तर त्यामुळे अभ्यास करत राहा आणि जेव्हा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करता तर लक वगैरे असो काही असो ते तुमच्या मागं येतेच. त्याच्यामुळे अभ्यासावर लक्ष द्या, मेहनत करा, लक वगैरेचं काही नाही. अभ्यास केला तर लकसुद्धा तुमच्या मागे येतेच.
आणि अपयश आलं तर खचायचं नाही.
तर अपयश आला तर खचायचं नाही. आता आपण तुमच्या समोर लाईव्ह उदाहरण आहे. सरांनी पहिल्या फेरीमध्ये सरांचं चांदीचं नाणं हुकलं, परंतु दुसऱ्या फेरीमध्ये सरांनी चांदीचं नाणं पटकावलं. तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. आणि मी आता आपल्या अभ्यासिकेचे सहकारी, सर तुमचं नाव? तर आपल्या अभ्यासिकेचे सहकारी पवन पवार सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी अनिल सरांना चांदीचं नाणं आणि ABC एज्युकेशनतर्फे देण्यात येणारं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक सरांना प्रदान करावं. सर या.
सर, तर सरांना मिळतं मित्रांनो चांदीचं नाणं सर. हो, चला तर मित्रांनो एक आपण आता बघा, लक्ष द्या सर्वांनी, शेवटची फेरी घेऊया आपण आणि बघूया शेवटच्या फेरीमध्ये कोणी चांदीचं नाणं कोण पटकवते, बरोबर आहे. तर बघा सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा एकदा, लक्ष द्या सर्वांनी, फक्त हात वर करा, ठीक आहे. सामूहिक उत्तर वगैरे कोणी देऊ नका, तसं दिलं नाही कोणी विद्यार्थी, खरंच शिस्तप्रिय विद्यार्थी आहे आपल्या अभ्यासिकेचे. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न मला सांगा, Miss International India 2023, Miss International India 2023 हा खिताब कोणी पटकावला? इंटरनॅशनल इंडिया बरं. मागच्या वर्षी कसं आधी आपल्याला मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्स हे दोनच लक्षात ठेवायचं काम पडायचं, पण आता Miss International India, Miss USA India, Miss Femina India, ठीक आहे. तर कोणाला माहिती आहे याचं उत्तर? बघा याचं उत्तर आहे, प्रश्न असा होता मिस इंटरनॅशनल इंडिया कोण, आणि याचं उत्तर आहे प्रवीण अंजना, ठीक आहे, प्रवीण अंजना. सर्वांनी लक्षात असू द्या, काही प्रश्न तुम्हाला येतील, काही प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर बरेच नवीन प्रश्न तुम्हाला माहीत पडतील. कदाचित हा प्रश्न तुमच्या जर एखाद्या पोलीस भरती असो, राज्यसेवा कंबाईनमध्ये आला तर तुमच्यासाठी चांगलंच आहे. आणि कसं हा खेळ खेळताना तुम्हाला माहीतसुद्धा पडतो आपल्याला कोणत्या विषयाचा चांगला अभ्यास करावा लागणार आहे, करंट अफेअर असो, इतिहास असो, भूगोल असो. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरतेचे शेवटचे दोन जिल्हे कोणते सांगा सर.
नंदुरबार एक आहे आणि दुसरा जालना.
आणि नंदुरबार बरोबर आहे सर तुमचं, दुसरं सांगा सर.
दुसरं माहीत नाही सर, नंदुरबार कन्फर्म आहे.
नंदुरबार एक कन्फर्म आहे, अजून दुसरा जो जिल्हा आहे इकडे येते कोणाला? हां सांगा. गडचिरोली बरोबर आहे, नंदुरबार आणि गडचिरोली असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. या सर पुढे या, तर जोरदार टाळ्या द्या मित्रांनो सरांसाठी एकदा. तर सर आपलं नाव पुन्हा एकदा सांगा.
निलेश संतोष राठोड.
निलेश संतोष राठोड सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं मित्रांनो. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा सर, तुम्ही सरळ सेवा वगैरे कोणता फॉर्म भरला आहे का? कोणती एक्झाम आहे तुमची?
नाही, पोलीस भरती भरेल.
फक्त पोलीस भरती. काही हरकत नाही, तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा सर. तर आता तुम्हाला आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही महाराष्ट्रात ग्रामपंचायत सदस्य म्हणजे सदस्याची संख्या कोण ठरवितो महाराष्ट्रात? सरांसाठी प्रश्न आहे, फक्त हातवर करा ज्याला येत असेल त्यांनी.
राज्य शासन.
नाही सर, राज्य शासन याचं उत्तर नाही आहे. नाही सर, इकडे इथे नाही सर, इकडे हातवर दिसतोय नाही मित्रांनो. तर मित्रांनो, हां
BDO sir, गट विकास अधिकारी.
नाही, याचं उत्तर आहे मित्रांनो जिल्हाधिकारी. तर सर्व अधिकाऱ्यांचं नाव घेऊन झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचं नाव घ्यायचं आपण विसरलो. तर प्रश्न असा होता की महाराष्ट्रात ग्रामपंचायत सदस्य संख्या कोण ठरवितो आणि याचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, तर ग्रामसेवकाची नेमणूक कोण करते? ग्रामसेवकाची तहसीलदार, तलाट्याची जिल्हाधिकारी. तर आपल्या प्रेक्षकांसाठी एक जाता जाता एक शेवटचा प्रश्न आहे आपल्या व्ह्युअरसाठी, ऑनलाईन व्ह्युअरसाठी. तर प्रश्न असा आहे मित्रांनो की महानगरपालिका बरखास्त कोण करते? तर कृपया याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मी अशा प्रकारे आपल्या दोडियाज या अभ्यासिकेतील आपला जो शो आहे MPSC चालता बोलता यशस्वीरित्या पार पडला असं जाहीर करतो. आणि आपल्या सरांना मी अनिल सरांना एकदा त्यांचं स्वागत करण्यासाठी थोडं पुढं बोलवतो. सर या एक मिनटं, आणि तसेच पवन सर तुम्ही सुद्धा पुढे या. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील आपल्या दोडियाज या अभ्यासिकेत अनिल सरांनी चांदी सरांना पटकवले, त्यांच्यासाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या उद्या. आणि पवन सरांनी आम्हाला त्यांच्या अभ्यासिकेत शो घेण्याची परवानगी दिली, त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. सरांचा आपण 2 मिनिटं मनोगत घेऊया. सर सांगा आपल्या प्रेक्षकांना, भविष्यात सर आता तुम्हाला मनोगत व्यक्त करण्याचं, जे आपले विद्यार्थी आहेत हे सुद्धा भावी अधिकारी बनणार आहेत, तर त्यांना सुद्धा आता हे सवय लावून घ्यावीच लागेल. सर सांगा सांगा, काही पण सांगा,
काय माझ्या भावी अधिकाऱ्यांनो, असेच प्रयत्न करत राहा, संघर्ष करत राहा आणि यश जोपर्यंत मिळेल तोपर्यंत थांबायचं नाही.
जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी.
आणि आमच्या डोडे अभ्यासिकाला असंच सहकार्य करा. आणि ज्या वेळेमध्ये भरपूर विद्यार्थी डोडे अभ्यासिका सोडून गेले आणि जे साथ आमच्यासोबत आहेत त्यांचा धन्यवाद करतो मी सरांच्या माध्यमातून.
सोन्याचं नाणं ठेवा.
पुढच्या वेळेस सरांना सांगतो सोन्याचं नाणं ठेवा म्हणून MPSC चालतं.
नक्कीच सर, तुम्ही आम्हाला भरभरून प्रेम द्या. तुमच्या प्रेमा आणि प्रतिसादामुळे आम्हाला चांदीच्या नाण्यावरून सोन्याच्या नाण्यावर अपडेट होता येईल, यासाठी तुमचं प्रेम असंच ठेवा. तर मित्रांनो, आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुमच्या अभ्यासिकेत सुद्धा जर शो घ्यायचा असेल तर आम्हाला संपूर्ण पत्ता कमेंटमध्ये टाका, आम्ही नक्कीच येऊन तुमच्या अभ्यासिकेत शो घेऊ. आणि तुम्हाला सुद्धा जर ही पुस्तके लागत असेल IBPS applied Marathi आणि इंग्लिश, तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ई बुकची माहितीसुद्धा, लिंकसुद्धा दिली आहे आणि ॲपसुद्धा त्याची माहितीसुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर पाहत राहा MPSC चालता बोलता.
तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. ठीक आहे, thank you. चालते.